नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण अगदी घरच्या घरी साडी ड्रायक्लीन करणार आहोत. तर मस्त असे लग्नसराईचे दिवस सुरू झालेले आहेत. आपण बऱ्याचदा ना साड्या बाहेर देतो ड्रायक्लीन करण्यासाठी. तर आज आपण फक्त 5 रुपयेमध्ये साडी ड्रायक्लीन करणार आहोत, तेही घरी. आणि जशी बाहेरून मिळते ना ड्रायक्लीन करून, तशीच साडी ड्रायक्लीन करणार आहोत, अगदी कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये. तर बघा, इथे एक माझ्याकडे सिल्कची साडी आहे, तर ही साडी आपण ड्रायक्लीन करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका. मी मध्ये मध्ये बऱ्याचशा टिप्स सांगितलेल्या आहेत. तर बघा, इथे तुम्ही आधी साडी बघून घ्या आणि याची शाईन बघा. तर आता ही साडी आपण ड्रायक्लीन करून घेणार आहोत. आपण जर साड्या बाहेर ड्रायक्लीन करण्यासाठी दिल्या ना, तर कमीत कमी 150 ते 200 रुपये घेतात. तर आपण अगदी 5 रुपयेमध्ये साडी ड्रायक्लीन करणार आहोत घरच्या घरी. तर चला तर दाखवते मी तुम्हाला त्यासाठी लागणारं साहित्य. इथे मी पाणी घेतलेलं आहे अर्धे पातेलं, साधारण 2 लिटरच्या आसपास पाणी आहे. तर हे पाणी मी ॲक्वाचं घेतलेलं आहे, शक्यतो तुम्ही ॲक्वाचं पाणी घ्या. आणि त्यानंतर इथं 5 रुपयाचा शॅम्पू आणलेला आहे आणि विनेगर आहे. बघा, इथे जे आपण घरात कुकिंगसाठी वापरतो ते विनेगर आणि मीठ. तर या ठिकाणी 5 रुपयाचं मी कंडिशनर प्लस शॅम्पूचं पॅकेट घेतलेलं आहे. तर तुम्ही जर तुमच्या घरामध्ये शॅम्पू आणि कंडिशनर असेल तर 1 चमचा शॅम्पू आणि 1 चमचा कंडिशनर घ्या आणि ते पाण्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर इथं मी 5 रुपयाचं पॅकेट घेतलेलं आहे आणि आता 1 चमचा मीठ घालणार आहोत आपण. मीठ आपण यासाठी घालायचं आहे की आपल्या साडीचा कलर जाणार नाही म्हणून. आणि इथे 1 चमचा विनेगर घालायचं आहे. विनेगर आपण यासाठी घालतोय की आपल्या साडीला एकदम चमक येते, शाईन येते, म्हणून विनेगर घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता बघा, या ठिकाणी मी एक नॅपकिन घेतलेला आहे. नॅपकिन शक्यतो व्हाईट कलरचा घ्या किंवा लाईट कलरचा घ्या. इथे मी लाईट कलरचा घेतला आहे, जेणेकरून त्याचा कलर जाणार नाही. आता हा नॅपकिन मी अशा पद्धतीने जे आपण पाणी बनवलेलं आहे तर त्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि थोडंसं पिळून घ्यायचं आहे. खूप जास्तही पाणी ठेवायचं नाही, बऱ्यापैकी पिळून घेतलेलं आहे बघा. आणि आता मी साडी अशी पसरून घेतलेली आहे टेबलवरती आणि आपल्याला बघा अशा पद्धतीने मी दाखवल्याप्रमाणे नॅपकिननी पूर्ण साडी आपल्याला पुसून घ्यायची आहे, एकाच दिशेने पुसून घ्यायची आहे. बघा, मी दाखवल्याप्रमाणे पूर्ण साडी पसरून घेतली आहे मी आणि आपल्याला पुसून घ्यायची आहे. आता या ठिकाणी बघा, काठाचा कलर वेगळा आहे आपला, तर आपण काठ पुसून घेणार नाही आधी, फक्त जो साडीचा मधला भाग आहे ना तो पुसून घ्यायचा आहे आपल्याला. जिथं जिथं तुम्हाला असे डाग खूप वाटतायत ना तिथं असं थोडंसं चोळून घ्यायचं आणि नाहीतर असं एक प्लेन पूर्ण नॅपकिन आपल्याला साडीवरती फिरवून घ्यायचं आहे आणि मस्त साडी पुसून घ्यायची आपल्याला. मध्ये मध्ये जर तुम्हाला नॅपकिन असा कोरडा वाटत असेल तर परत एकदा पाण्यामध्ये बुडवून त्याला पिळून घेऊ शकता तुम्ही. तर बघा या ठिकाणी आता आपण साडी छान अशी सगळीकडे पुसून घेणार आहोत. तर अगदी कमीत कमी वेळामध्ये घरच्या घरी जेव्हा तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही साडी ड्रायक्लीन करून घेऊ शकता. तर मी दाखवलेल्याप्रमाणे बघा ही साडी मी पूर्णपणे जी मधला भाग आहे ना साडीचा तो अशा पद्धतीने पुसून घेतलेला आहे. परत एकदा मी पाण्यामध्ये नॅपकिन बुडवून घेते आणि आपल्याला साडी पुसून घ्यायची. बघा इथे थोडासा डाग आहे साडीला, तर तो मी अशा पद्धतीने पुसून घेतलेला आहे. मी दाखवल्याप्रमाणे बघा डाग जर असेल तर थोडंसं दाबून पुसून घ्यायचं, नाही तर नॉर्मल आपण जशी पॉलिश करतो ना तसं आपण हे साडी आपल्याला नॅपकिनने पुसून घ्यायची आहे. तर बघा या ठिकाणी ना जो मधला भाग आहे ना तो पुसून घेतलेला आहे आधी मी. जर तुमची साडी पूर्णपणे एकाच कलरची असेल तर पूर्ण तुम्ही साडी पुसून घेतली तरी चालेल एका बाजूनी शेवटपर्यंत. पण या ठिकाणी ही साडी दोन कलरमध्ये आहे, काठ वेगळे आहेत आणि साडीचा कलर वेगळा आहे मधला, तर त्यासाठी मी दोन वेळा असं वेगळी वेगळी साडी पुसून घेणार आहे. आता इथं बघा पदर आहे साडीचा, परत एकदा पाण्यामध्ये मी नॅपकिन ओला करून घेतला आहे आणि मस्त असा पदर मी पुसून घेते आहे. तर मी दाखवल्याप्रमाणे मस्त असा पुसून घ्यायचा आहे, मस्त शाईन येते साडीला आणि अगदी साडी चमकते. बघा या ठिकाणी आता काठ पण आहेत आपले, ग्रीन कलरचेच काठ आहेत, हिरव्या कलरचे, तेही मी पुसून घेणार आहे. आता मी दाखवल्याप्रमाणे काठ पुसून घ्या. आता अगदी काठही आपले अगदी चमकतील, जसं मी दाखवते तसे जर काठ तुम्ही पुसून घेतले ना असे नवीनसारखी काठ चमकतील, जशी काही तुम्ही नवीनच साडी आणलेली आहे. तर बघा या ठिकाणी मी सर्व काठ अशा पद्धतीने पुसून घेते. नॅपकिनमध्ये मी एकदा ओला करून घेतलेला आहे परत एकदा. तर या ठिकाणी बघा अगदी कमी वेळामध्ये आपण साडी ड्रायक्लीन करून घेतलेली आहे. तर मस्त असे मी सर्व काठ पुसून घेतलेले आहेत. आता सध्या लग्न सराई आहे त्यामुळं शक्यतो आपण जास्त करून काठापदराच्या साड्या वापरतो, सिल्कच्या साड्या घालतो आणि लग्नामध्ये तर सिल्कच्या साड्या छान दिसतात. तर प्रत्येक वेळेस साडी ड्रायक्लीन करायला द्यायची, 150 ते 200 रुपये द्यायचे, त्याच्यापेक्षा एकदा अशा पद्धतीने तुम्ही फक्त 5 रुपयेमध्ये घरी साडी ड्रायक्लीन करून बघा. तर या ठिकाणी आपली पूर्णपणे साडी ड्रायक्लीन करून झालेली आहे. बघूनच कळतंय की साडीला शाईन किती छान आलेली आहे. आधी जी मी दाखवली होती साडी आणि आत्ताची साडी बघा तुम्ही, लगेच फरक जाणवतोय तुम्हाला. तर आता आपण साडीला इस्त्री करणार आहोत. तर या ठिकाणी मी बघा सिल्क मोडवर इस्त्री ठेवलेली आहे. या ठिकाणी सिल्कच्या साड्या असतील तर सिल्क मोडवर इस्त्री ठेवून आपल्याला इस्त्री करायची आहे. ज्यावेळेस इस्त्री करतो तर सर्वात आधी आपल्याला बाजूला इस्त्री फिरवून बघायची आणि मगच साडीवर इस्त्री फिरवायची आहे.
तर बघा, मी दाखवल्याप्रमाणे आता आपण मस्त अशी साडीला इस्त्री करणार आहोत. अगदी जशी नवीन साडी असते ना, दुकानातून आणतो तशी साडी चमकते. तुमच्याकडे अशी इस्त्री नसेल, साधी इस्त्री असेल ना, तर साडीवरती पेपर अंथरून पेपरच्या वरून इस्त्री करा, म्हणजे आपली सिल्कची साडी जळणार नाही आणि इस्त्री व्यवस्थित होईल आपली. तर बघा, या ठिकाणी मी मस्त अशी साडी इस्त्री करून घेते. टेबल माझा थोडासा छोटा आहे, त्यामुळं पहिल्यांदा एक बाजू इकडची बाजू इस्त्री करून घेते आणि नंतर इकडची बाजू करून घेते, म्हणजे पूर्ण साडी टेबलवरती माझ्या बसत नाही आहे त्यामुळे. तर आता तुम्हाला वाटत असेल की या साडीला फॉल नाही आहे, तर ही साडी माझ्या सासूबाईंची आहे, त्यामुळे या साडीला फॉल नव्हता. तर त्यांची साडी मला ड्रायक्लीन करायची होती, तर म्हटलं चला तुम्हाला करून दाखवावी, म्हणून मी ही साडी ड्रायक्लीन करायला घेतलेली आहे. तर या ठिकाणी बघा, मस्त अशी मी पूर्ण साडीला इस्त्री करून घेतलेली आहे. आता इकडच्या दुसऱ्या बाजूनी इस्त्री करून घेते आहे. तर जर तुमच्याकडे टेबल जर मोठं असेल तर अगदी पटकन ही साडी इस्त्री करून होते. मला थोडासा त्रास झाला, कारण की माझा जो टेबल होता मुलांचा स्टडी टेबल होता, कॅम्प्युटर टेबल, त्याच्यावरती साडी पूर्ण बसत नव्हती. त्यामुळे मग मी अशा पद्धतीने साडी इस्त्री केली, एका बाजूनी आधी आणि दुसऱ्या बाजूनी नंतर. तर मस्त अशी साडी आपली इस्त्री करून तयार झालेली आहे. आता याची मस्त अशी घडी घालून दाखवते तुम्हाला. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. बघा, अगदी जशी काही नवीनच साडी आहे अशी आपली साडी झालेली आहे. तुम्ही व्हिडिओच्या आधी ही साडी पाहिलेली होती आणि आत्ताही बघा, आत्ता किती छान एकदम शाईन आलेली आहे साडीला आणि अगदी एकदम परफेक्ट अशी नवीन साडी असल्यासारखी वाटते, जशी काही आपण बाहेरूनच ड्रायक्लीन करून आणलेली आहे. तर बघा, किती मस्त अशी आपली साडी ड्रायक्लीन करून तयार झालेली आहे आणि आपण इस्त्री केलेली आहे घरच्या घरी. तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.